नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 10 सप्टेंबर आणि आज जी लेवल आपण दिली होती ती वर्क झाली की नाही हे आपण बघूया आणि मग उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण लेवल घेऊया. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी मी जी लेवल दिली होती 24,950 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं आणि इथं बघताय तुम्ही 24,950 या ठिकाणी तुम्हाला इथं अतिशय चांगली लेवल मिळालेली आहे अपसाईडची आणि जवळजवळ 180 पॉईंट्स तुम्हाला रॅली मिळालेली आहे. खूप चांगला ट्रेड तुम्हाला मिळाला असता आणि हा ट्रेड जर आपण यूट्यूबचा व्हिडिओ जर बघितला असता तर नक्कीच कॅच करता आली असती. ठीक आहे, तर आता आपण त्यानंतर बँक निफ्टी बघूया आपण. बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आपण 51,200ची दिली होती, 51,200 आणि इथं तुम्ही बघताय 51,200च्या लेवलपासून मार्केट इथून तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे आणि इथून सुद्धा चांगलं प्रॉफिट तुम्हाला झालेलं आहे. त्याशिवाय डाऊन साईडची सुद्धा इथं तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे, डाऊन साईडचा सुद्धा ट्रेड मिळालेला आहे, अपसाईडचा सुद्धा दोन्ही लेवल तुम्हाला ह्या आले असत्या जर तुम्ही मार्क केली असती लेवल तर. तर आपण उद्या 11 सप्टेंबर आहे आणि बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर उद्याची लेवल काय असेल मार्केटची ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीची लेवल पहिली घ्यायची आहे 25,100 ही लेवल घ्यायची आहे. 25,100 मार्केट जर 25,100च्या आसपास 25,000च्या वरती जर ओपन झालं उद्या तर अपसाईड रॅली 100 ते 150 पॉईंटची तुम्हाला मिळू शकते परत. आणि रेजिस्टन्स आहे 25,050, 25,050 या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. 25,100 आणि 25,050. यानंतर बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल आहे 51,350, 51,350 ही लेवल घ्यायची आहे, जो रेझिस्टन्स आहे, आणि 51,200 हा सपोर्टची लेवल घ्यायची आहे. या दोन लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहेत आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. पहिली लेवल आहे 51,350 आणि दुसरी लेवल आहे 51,200, 51,200. या दोन्ही लेवल, आता या दोन्ही लेवलला तुम्ही उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे आणि या दोन्ही लेवलला या दोन्हीच ठिकाणी तुम्ही कॉल किंवा पुट, ज्या बाजूला मार्केट जाते त्या बाजूला तुम्ही 45 ते 50 रुपयाचा कॉल किंवा पुट तुम्ही घ्यायचा डबलच्या टार्गेटसाठी, 100% टार्गेटसाठी ही लेवल याच लेवल वापरायचे आहेत झिरो हिरोसाठी. ठीक आहे. तर आता आज आपण पहिला आपले जे लाईव्ह मार्केटमध्ये आपण देत असतो पहिले दोन कॉल, त्या दोन कॉलमध्ये आपलं लॉस आपण बुक केलेला आहे पाचव्यांदा. 14 जून 2024 नंतर आज 10 सप्टेंबर आहे, म्हणजे साधारण 3 महिने पूर्ण झालेले आहेत आणि या 3 महिन्यामध्ये आपण पाचवा लॉस आज बुक केलेला आहे. टोटल 5 लॉस झालेले आहेत आणि इतर वेळी आपण दररोज किमान 1000 रुपये आपण बुक करतोय दररोज. तर ही ॲक्युरेसी खूप चांगली आहे, कारण आपण प्रत्येक महिन्यामध्ये 4 स्टॉप लॉस गृहीत धरतोय, 100% नसतं तर आपण 4 गृहीत धरतोय, पण आपण महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये 5 लॉस आपण घेतलेले आहेत. तर ही ॲक्युरेसी अतिशय चांगली मेंटेन झालेली आहे आणि हे जे पहिले कॉल आपण दिले जातात ते तुम्हाला कोर्समध्ये शिकवलेल्याच्या पद्धतीनंच असतात आणि मी लाईव्ह मार्केटमध्ये हे देत असतो. मार्केट चालू झाल्या झाल्या जिथं इतर लोक 10 ते 15 मिनटं वेळ देतात मार्केट चालू झाल्यानंतर लेवल काढण्यासाठी, तिथं आपण बरोबर मार्केट चालू झाल्या झाल्यास माझी लेवल असते आणि ॲक्युरेसी अतिशय चांगली मेंटेन झालेली आहे. तर तुम्हाला जर कोर्स करायचा असेल तर आपण 16 सप्टेंबरपासून आपली बॅच नवीन चालू होते, त्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. सकाळी 10 ते 11ची एक बॅच आहे आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत आणि दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. त्यामुळं तुम्ही कोणती तुम्हाला ज्या पद्धतीनं सूट होते बॅच ती घेऊ शकता. धन्यवाद.